News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
आहात, तुम्ही उमेदवार आहे, कसं पाहताय?
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे. मत हा आपला अधिकार आहे, तसंच आपलं ते कर्तव्य आहे. नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता नवी मुंबईतील सुजाण नागरिक हे योग्य उमेदवाराला मतदान करतील.
आणि कशा प्रकारे आव्हान वाटतंय, कशा प्रकारे सध्या पैशाचा पाऊस सगळ्या ठिकाणी पडतोय?
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. नवी मुंबई बेलापूर विधानसभेमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता, बेलापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे योग्य व्यक्तीस मतदान करते.
सर, बेलापूरच्या भाईंना हरवण्यासाठी अख्खं सगळं मुख्यमंत्री असेल, भाजप असेल, सगळे मैदानात उतरले, एवढी ताकद आहे तुमची?
बाकी नवी मुंबईची जनता ही सुजाण आहे. बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे विकासाकरता मतदान करणार आहेत. नवी मुंबईचा सन्मान राखला जावा, नवी मुंबईचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता जरी सर्वजण एकत्र आले असले तरी संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे.